हॅलो, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहे माझं देवघर. तर देवघर कसं आहे ते आणि देवघरातली अशी सुटसुटीत माझी आजची पूजा आणि देवघर बनवायला किती खर्च आला आहे, त्याची मजुरी किती, तर हे तुम्हाला समोर सांगणार आहे. आणि छोट्याशा जागेमध्ये देवघर बनवलेलं आहे. अतिशय सुंदर देवघर असं बनवलेलं आहे त्यांनी. एकदम अशी छोटी जागा होती, जास्त काही मोठी नव्हती, पण छोट्याशा जागेमध्ये एकदम असं छान असं देवघर बनवलेलं आहे. तर बघू शकताय, हे असं आहे देवघर. आणि आजची माझी अशी सुटसुटीत पूजा. तर मी अशी छोटीशी काळी फरची टाकलेली आहे त्याच्यावर, कारण ती पांढरी फरची आहे, तर मी असं वरतनं एक असं फरची ठेवते, कारण रांगोळी अशी उठून दिसावं म्हणून. तर त्याच्यावर असं रोज छोट्या मोठ्या अशा एकदम अशा छोट्या छोट्या रांगोळी काढते त्याच्यावर. तर छान वाटते मला देवघरात रांगोळी काढायला, रोज रोज मला आवडते छोटीशी अशी रांगोळी काढायला देवघरामध्ये. तर ही आजची माझी अशी सुटसुटीत पूजा आहे. आणि इथं रुक्माई आहे. इथं रुक्माई मी आळंदीला गेलते का तिथून तेव्हा आणली होती मी. तर इथं रुक्माई खूप छान आहे अशी इथं रुक्माई पण. आणि जेजुरीला गेलते तिथून देव असे मी जिथं जाईल तिथं एक एक देव असे घेऊन आलेले आहे, पण जास्त नाही, मोजकेच देव आहेत माझ्याकडे. तर छान असे मोजकेच देव आहेत, पण पूजा पण छान अशी सुटसुटीत होते. तर अन्नपूर्णा पण आहे. तर अन्नपूर्णा आहे ते मी असं तांदळाच्या वाटीत ठेवते. अन्नपूर्णा हे तांदळाच्या वाटीच ठेवा आणि दिवा आहे ते वाटीत ठेवते खाली, कारण घाण लागू नये. आणि इथं छोटीशी अशी रांगोळी काढली आणि रांगोळी काढली ड्रॉवर वळलं तरी पण अजिबात रांगोळी मोडल्या जात नाही. तर याच्यामध्ये ड्रॉवरमध्ये देवाचं पूर्ण साहित्य आहे. कापूस आहे, कापूर आहे, फुलवाती आहे, असं मी एकदम करून ठेवते आणि लागेल तेव्हा इथं असं काढून घेते. तर हे ड्रॉवर अजिबात असं ओल्ड आणि ढकललं तरी पण रांगोळी मोडल्या जात नाही. बघू शकताय, आहे तशी रांगोळी आहे, अजिबात मोडलेली नाही. खरंच रोजच्या रोज देवपूजा केल्याने किती असं प्रसन्न घरातलं वातावरण होतं. खूप छान वाटते अशी पूजा केल्याने. घरातील देवघर म्हणजे मन शांतीचं केंद्रच आहे, खरंच खूप छान. तर आता देवघराला किती खर्च आलेला आहे ते सांगते. तर त्यांची मजुरी आणि पूर्ण असं देवघराचा खर्च तर मला 15,000 आलेला आहे देवघराचा खर्च.